ईमेलद्वारे पाठवण्याची तरतूद सुद्धा आम्ही या ठिकाणून करतोय. आणि जेवढ्या दिवस आंदोलन चालल तेवढ्या दिवस आम्ही आमच्या पातळीवर नियोजन करून टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी आमचे मराठवाडा शिक्षक संघाचे बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आणि हे आंदोलन कसं यशस्वी होईल, या आंदोलनाकडे सरकारचं लक्ष कसं वेधल्या जाईल आणि सरकारला निर्णय घेण्यास कसं आपण भाग पाडूयात तसं नियोजन देखील आपण करूयात. आणि सर्वांना पुनश्च एकदा मी आव्हान करतोय की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहण्याचं गरज आहे. मित्रांनो, कुठलंही आंदोलन म्हटलं की संख्या महत्वाची असते आणि म्हणून जे घरी बसलेले आहेत त्यांनी आज आपल्यामध्ये जे काही मतभेद असतील हे मतभेद विसरून, खरं तर मतभेद नसायलाच पाहिजेत, कारण लढाई आपली आहे आणि आपल्या लढाईसाठी आपणच मैदानात उतरायला पाहिजेत. परंतु असतीलही जर एवढे तेवढे मतभेद तर हे मतभेद विसरून एक आपल्या प्रश्नासाठी आपण या ठिकाणी हजेरी लावणं गरजेचे आहे. सर्वांनी या आंदोलनाची दखल घेऊन सर्वांनी या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं, आजचा सुट्टीचा दिवस आहे, जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं आणि इथून पुढे सुद्धा उद्यापासून हे आंदोलन बेमुदत आहे. 4 ते 6 शैक्षणिक नुकसान न होता विद्यार्थ्यांचं आपली शाळा सुटल्याच्या नंतर 4 ते 6 या वेळेत आपला जो वेळ असतो तो वेळ इकडे तिकडे न खर्च करता इथं येऊन जर या आंदोलनामध्ये जर आलो तर हे आंदोलन निश्चितच यशस्वी होईल, कारण सुरुवात ही जालन्यापासून झालेली आहे आणि ही सुरुवात जर आपल्या पासून झालेली असेल, आपण जर इथं जास्तीत जास्त संख्येनं जर हे आंदोलन सुरू केलं तर इतर जिल्हे सुद्धा आपल्याकडनं प्रेरणा घेऊन इतर जिल्ह्यातून सुद्धा आपले कार्यकर्ते असतील तेही सुद्धा आपलं अनुकरण करण आणि हे आंदोलन बघता बघता महाराष्ट्रभर कसं पेटेल याविषयी जर सर्वांनी प्रयत्न जर केले तर निश्चितच एक चांगला मेसेज या आंदोलनातून जाईल आणि हे आंदोलन यशस्वी होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतोय आणि माझे दोन शब्द संपवतोय. धन्यवाद.